एका परिसरामध्ये राहणारा एक 75 वर्षीय पुरुष होता. चांगले मुलं बाळं सगळ्या काही गोष्टी होत्या, सुनासुद्धा आलेल्या होत्या. एक चांगला परिवार त्या ठिकाणी राहत होता. सगळ्या काही गोष्टी सुरळीत चालू होत्या. पण मात्र त्या 75 वर्षीय पुरुषाला बायको नव्हती. तिचं निधन काही वर्षांपूर्वी झालेलं होतं. आता मुलांबाळासोबत, सोनांसोबत, नातवंडासोबत तो 75 वर्षीय पुरुष त्या ठिकाणी राहत होता. धनसंपत्तीसुद्धा चांगल्या पद्धतीची होती आणि त्याचं घर एका दुसऱ्या गावामध्ये सुद्धा एक दुसरं घर होतं. कधी कधी तो त्या ठिकाणी सुद्धा जात होता, येत होता. पण मात्र अचानक एक दिवस तो जो पुरुष आहे 75 वर्षीय, तो अचानक पद्धतीनं गायब झाला, बेपत्ता झाला. त्याचा कुठंही तपास लागत नव्हता. पण मात्र ते कुठं गेला, काय गेला याची चिंता त्याच्या मुलांना मोठ्या प्रमाणात पडलेली होती. म्हणून त्याच्या घरच्यांनी, त्या मुलांनी त्याच्या वडिलांचा शोध घेण्याला सुरुवात केली. आजूबाजूच्या परिसरामध्ये विचारलं, 2 दिवस झाले तरी काही पत्ता लागला नाही. म्हणून दुसऱ्या ठिकाणी त्यांचं जे घर होतं त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहिलं की या ठिकाणी ते राहायला आलेत का म्हणून. पण मात्र जेव्हा ते त्या ठिकाणी पोहोचले, घर उघडून पाहिलं, तेव्हा मात्र घरामध्ये त्या 75 वर्षीय पुरुषाचा मृतदेह पडलेला होता आणि अंगावर कुठल्याही पद्धतीचे कपडेसुद्धा नव्हते आणि त्यांचा तो प्रायव्हेट पार्टसुद्धा गायब झालेला होता, कापलेला होता आणि मृतदेह तशा पद्धतीनं पडलेला होता. आता हे सगळं पाहून त्यांच्या मुलांना एक मोठा धक्का बसला आणि त्यांनी तात्काळ ही माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि एक धक्कादायक गोष्ट समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती गुजरात राज्यामधील खेडा जिल्ह्यातील डाकोर भागामध्ये राहणारे एक 75 वर्षीय व्यक्ती होते, जगदीश शर्मा नावाचे. आणि जगदीश शर्मा हे त्या ठिकाणी राहत असताना त्यांचं एक दुसरं एक जे घर आहे ते चोल नावाचं गाव आहे याच खेडा जिल्ह्या परिसरामध्ये, आणि त्यांचं तिकडे एक घर होतं. इकडं मुलांबाळांसोबत ते या डाकोर भागामध्ये राहत होते. आणि हे सगळं राहत असताना एक दिवस अचानक त्यांचा जो मृतदेह आहे तो त्यांच्या मुलांना आढळला आणि त्या मुलाने तात्काळ त्याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलिसांनी तपास चालू केला आणि तपासादरम्यान पोलिसांना काहीही क्ल्यू, काहीही गोष्टी समजत नव्हत्या. घरच्यांकडं सुद्धा विचारणा केलेली होती, घरच्यांना सुद्धा कोणावर संशय आहे का, काय आहे का, या सगळ्या गोष्टी विचारल्या होत्या. पण मात्र पोलिसांनी सगळ्या गोष्टी विचारूनही आता एवढं वयस्कर माणूस आहे, कोणासोबत दुश्मनी असणारे, काय असणारे, हे सगळं तपासून पाहिलं, पण मात्र त्याच्यातून काहीही निष्पन्न झालेलं नाही. मग मात्र पोलिसांनी त्या जे घर आहे त्या घराच्या आजूबाजूला राहणारे काही लोक आहेत यांच्याकडं विचारणा केली. आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठं लांब लांबपर्यंत काही CCTV कॅमेरे लावले आहेत ते तपासणीच्या आधारे काही माहिती मिळाली. तेव्हा त्यांना समजलं की या पुरुषासोबत या चोलमधल्या घरामध्ये एक महिलासुद्धा होती आणि ती महिला या व्यक्तीला सोडून या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना घडली. पण मात्र ती महिला नेमकी कोण होती, काय होती, जेव्हा पोलिसांनी याचा शोध घेतला, त्या महिलेचा CDR काढला, त्या परिसरामध्ये कोणते कोणते नंबर ॲक्टिव्ह झालेले होते, त्या पुरुषाच्या संपर्कात कोण कोण होतं, हे जेव्हा तपासून पाहिलं तेव्हा पोलिसांनासुद्धा एक मोठा धक्का बसला होता आणि यामधून एक मोठा खुलासासुद्धा झालेला होता की ती जी महिला होती ती दुसरी तिसरी कोणी नसून त्या 75 वर्षीय जगदीश शर्माची सूनच होती आणि त्या सुनेचं नाव मनीषा होतं. आता त्या मनीषा नावाच्या सुनेनंच सासऱ्याचा खून का केला होता हेच पोलिसांना उकळायचं होतं. पोलिसांनी जेव्हा त्या मनीषाला ताब्यात घेतलं, तिच्याकडं चौकशी केली, तेव्हा तिनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तिच्या घरच्यांनासुद्धा यांच्यावर काही संशय नव्हता, कारण की तक्रार द्यायला, तपास करायला सगळ्या गोष्टीमध्ये ही मनीषा नावाची महिलासुद्धा सहभागी होती. अगदी काय घडलं काय नाही, कोणी केलंय, अगदी तिला काहीही माहीत नाही अशा पद्धतीनं ती त्यांच्यासोबत मिळून मिसळून राहू लागली. पण मात्र पोलिसांनी ज्या पद्धतीनं तपास केला होता त्याच्या आधारे या मनीषाला ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली आणि पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने विचारल्यानंतर मनीषाने घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की मागच्या काही काळापासून ती आणि तिचा सासरा हे दोघंही एकमेकांच्या संपर्कात होते, एकमेकांसोबत संबंधसुद्धा ठेवायचे आणि तिचा सासरा या सुनेला संबंध ठेवल्याच्या बदल्यात तिला काही रक्कमसुद्धा द्यायचा, काही पैसेसुद्धा द्यायचा. अशा पद्धतीनं या दोघांमध्ये अशा पद्धतीचा व्यवहार व्हायचा आणि याची कानोकान खबर घरातल्या कोणत्याही सदस्याला नव्हती, कारण की सून आणि सासरा या दोघांवर कोणी संशय घेणार नाही आणि तो सासरा 75 वर्षीय असल्यामुळं कोणाला काही संशय घ्यायची आवश्यकतासुद्धा नव्हती. पण मात्र या दोघांमध्ये सगळं काही सुरळीत चालू होतं. मग चालू असताना मनीषानं असं का केलं तेव्हा तिला विचारलं, तेव्हा तिनं सांगितलं की तिची एका अजून दुसऱ्या व्यक्तीबरोबर एका तरुणासोबत ओळख झाली होती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून एका व्यक्तीसोबत ओळख झाल्यामुळं त्या व्यक्तीनं या महिलेला विदेशात जाण्याचे स्वप्न दाखवले होते की आपण विदेशात जाऊ, तिकडं राहू, मज्जा करू, असे विविध स्वप्न त्या तरुणाने सोशल मीडियावरच्या या मनीषा नावाच्या महिलेला दाखवलेले होते. मग हिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिनं तिच्या सासऱ्याकडं 2 लाख रुपयाची मागणीसुद्धा केलेली होती. आता 2 लाख रुपये मी देणार नाही, कुठून देऊ, काय करू, असे विविध प्रश्न त्या सासऱ्यानं त्या सुनेला सांगितले आणि पैसे देणार नाही, एवढे पैसे तुला काय करायचे असा उलट सवाल त्याने केला आणि तो पैसे देत नाही म्हणून या सुनेचा राग अनावर झाला. म्हणून हिनं तिला गोड गोड बोलून त्याचं जे दुसरं घर आहे खेडा जिल्ह्यामध्ये चोल गावामध्ये, त्या चोल गावामध्ये त्या सासऱ्याला त्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्याला भोगळं केलं आणि भोगळं करून त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं, त्याचं सामानच गायब केलं, त्याला त्या ठिकाणी ठार केलं, त्याच्या डोक्यातसुद्धा वार केले आणि ती ठार झाल्यानंतर त्या ठिकाणाहून ती पसार झाली, फरार झाली, घरामध्ये येऊन राहू लागली. तिनं काही केलंच नाही, काही घडलंच नाही असं ती दाखवत होती. जेव्हा तिच्या नवऱ्याने आणि तिच्या दिराने पोलीस स्टेशनवर जाऊन तक्रार दाखल केली तेव्हा ही सुद्धा सोबत होती. सगळं तपास चालू होता, चौकशा चालू होत्या, तेव्हा तेव्हासुद्धा ती सोबतच होती, काहीही घटना घडली नाही असं ती दाखवत होती. पण मात्र पोलिसांनी ज्या पद्धतीने तपास केला होता आणि आरोपीला शोधलं होतं त्यामुळं जो खरा गुन्हेगार आहे तो पोलिसांच्या समोर आलेला होता. अशा पद्धतीची ही घटना गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील डाकोर भागामध्ये आणि या चोलमध्ये घडलेली होती. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता या काही ज्या संपूर्ण घडलेल्या घटना असतात या काही TV चॅनलवर, काही प्रिंट मीडियामध्ये आणि काही इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये छापून आणि प्रसारित झालेल्या असतात. त्याच आधारे आम्ही या संपूर्ण गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. या संपूर्ण गोष्टी, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटती ती अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.